नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या माझी शाळा यूट्यूब चॅनलवर. आज आपण गणेश चतुर्थी बद्दल माहिती करून घेऊया, तरी व्हिडिओ सर्वांनी पूर्ण बघा. एक. गणेश चतुर्थी म्हणजे काय? गणेश चतुर्थी ही भगवान श्री गणेशाची जन्मतिथी म्हणून साजरी केली जाते. हा उत्सव हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे आणि विशेषतः महाराष्ट्र, गोवा, कर्नाटका, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होतो. दोन. सण साजरा करण्याची पद्धत. मूर्ती स्थापना. घरी किंवा सार्वजनिक मंडपांमध्ये गणपतीची मूर्ती बसवली जाते. पूजा अर्चा, दररोज आरती, नैवेद्य, भक्तिगीत आणि मंत्रोच्चार केले जातात. प्रसाद. गणपतीला मोदक, लाडू आणि इतर पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जातो. सांस्कृतिक कार्यक्रम. काही ठिकाणी नाटक, कीर्तन, भजन आणि सामाजिक उपक्रम होतात. तीन. कालावधी. गणेश चतुर्थी सामान्यतः दहा दिवस साजरी केली जाते. पहिला दिवस चतुर्थी स्थापना. शेवटचा दिवस अनंत चतुर्दशी विसर्जन. या दिवशी गणेश मूर्तीला गणपती बाप्पा मोरया च्या जयघोषात नदी, समुद्र किंवा तलावात विसर्जित केलं जातं. चार. ऐतिहासिक पार्श्वभूमी. गणेश चतुर्थीचा सार्वजनिक उत्सव लोकमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये सुरू केला. यामागे उद्देश होता लोकांना एकत्र आणून ब्रिटिशांविरुद्ध एकजूट निर्माण करणे. पाच. धार्मिक महत्त्व. श्री गणेश हे विघ्नहर्ता, अडथळे दूर करणारे आणि बुद्धीचे दैवत मानले जातात. या दिवशी त्यांची पूजा केल्यास शुभत्व, समृद्धी आणि यश प्राप्त होते, असे मानले जाते. सहा. पर्यावरणपूरक गणेशोत्सव. अलीकडे अनेक जण शाडू मातीच्या मूर्ती, नैसर्गिक रंग आणि जलप्रदूषण टाळण्यासाठी घरगुती विसर्जन यास प्राधान्य देतात. सारांश. गणेश चतुर्थी हा धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचा सण आहे. तो भक्तिभावाने, एकोप्याने आणि आता पर्यावरणपूरक दृष्टिकोनातून साजरा करण्याकडे कल वाढत आहे. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.